हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. चला, चालेल सकाळ आणि आता स्वयंपाकाची तयारी. खरं तर आज दोन गोष्टी आहेत. एक तर राजेशना ऑफिसमध्ये चिकन करून द्यायचं आहे त्यांच्या कलिग्सना वगैरे आणि माझं ना एक छानसं पार्सल येणार आहे, तर मी ते तुम्हाला पुढे दाखवेनच. इतकी घाई आहे ना जेवणाची आणि राजेश आहे थोडीशी मदतीला, पण तरी पण खूप गो गोंधळ गडबड होतो आहे. तर मला आज चिकन कुर्मा करून द्यायचं आहे त्यांच्या ऑफिसमध्ये. तर बघूया आता किती पटपट काय काय होतं आहे. खरं दिवस माझा असं कुठे जातो ना अजिबात कळत नाही. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत मुलांच्या गोंधळात आणि घरातल्या ह्याच्यात मला बिलकुलच वेळ नाही मिळत की मी एक्स्ट्रा काहीतरी करू शकेन. खूप दिवस चालले माझा एक कोर्स करायचा, पण काय म्हणू तिकडे जाऊन ते करणं शक्य नाही आहे. आणि ऑनलाईन तर आता माहीत नाही मला की कसं ते वर्क होतं, पण ऑफलाईनच काही गोष्टी शिकलेल्या छान असतात, पण मला आता ते माहीत नाही की ते होतं आहे.
आणि आता ऑनलाईन ते लोक आधी पैसे
पैसे भरायला लावतात ना, त्यामुळं कळत नाही की आपल्याबरोबर फ्रॉड होईल का हे जेन्युन आहे, काहीच कळत नाही. त्यामुळं मला ती गोष्ट प्रॉपर जाऊन म्हणजे प्रॉपर शिकायची आहे. तर बघू आता कधी वेळ येतो आहे. सम्यकला सुट्टी असते एक महिना, म्हणजे मेमध्ये सुट्टी असते, पण तेव्हा असं असतं ना की इथं खूप गरमी होते आणि गावाला जायचं असतं. मग गावाला गेल्यानंतर ह्या गोष्टी तर होतच नाहीत. तिकडे गेल्यावर जरा नातेवाईकांना भेटणं म्हणा किंवा आपल्या पै पाहुण्यांकडे जाणं म्हणा, त्यामुळे ते एका ठिकाणी राहून ती कुठली गोष्ट करता येत नाही, तिथे अवेलेबल पण नाही आहे आता. त्यामुळं आता बघूया तिकडून आल्यानंतर वगैरे, तोपर्यंत पाऊस म्हणजे ह्या गोष्टी अशा करूया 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 म्हणण्यात इतके दिवस निघून जातात ना की ते होत नाही. फायनली माझा मसाला वगैरे करून झाला आहे आणि साधारण दोन किलो चिकन घेतलं होतं मी, त्यातलं बऱ्यापैकीच त्यांना ऑफिसमध्ये देणार आहे. सम्यकसाठी वगैरे थोडंसं काढून ठेवलं तर अदरवाईज देणार. ते जवळ पाच सात जण आहेत ते लोकं आणि खूप दिवस त्यांचं त्यांना चिकन करून हवं होतं, पण काहीतरी काहीतरी ह्याच्यामुळे ना त्या आणि त्यांचे ते ऑफिसमध्ये त्या मुली आहेत किंवा त्यांचे कलिग्स आहेत त्यांचे ते वार आहेत, म्हणजे की गुरुवारी म्हणजे बुधवारी आणि संडेलाच फक्त ते लोकं खातात. तर संडेला तर सुट्टी असते, म्हणून आज वेनेसडे होता तर बरं चला आज त्यांना चिकन देऊया. चिकन मी रात्री छान धुवून स्वच्छ त्याला मसाला लावून मॅग्नेट करून ठेवलं होतं, त्यामुळे ते शिजायला फार वेळ लागणार नाही, म्हणून म्हटलं चला पटकन करून घेऊया. आणि आता चपाती वगैरे किंवा भाकरी भाजी वगैरे म्हणजे भात वगैरे असं काही द्यायचं नव्हतं, फक्त चिकनच द्यायचं होतं. बाकीचं ते लोकं तिकडे मॅनेज करणार होते. मग मी जेवणाची जरा तयारी पटपट करून घेतली. तोपर्यंत सार्थकला राजेशने बघितलं होतं, त्यामुळं मला फार असं हे नाही झालं. आणि सम्यकची पण तयारी त्यांनी केली होती आणि आज त्याला आहे सुट्टी. खरं तर ती पण एक गोष्टच आहे, खरं तर सुट्टी आहे म्हणण्यापेक्षा त्याची आज स्कूलच बुडली, कारण दोन दिवस असं झालं ना खूप जरा तब्येत माझी बरी नसल्यामुळं ना मला बऱ्याच गोष्टी अशा खूप त्रास व्हायला लागलेला. आणि दोन दिवस काय झालं, गजर लावला मी आणि तो ग तो अलाराम ना असा कंटिन्यू वाजत राहतो, त्यामुळं ना ते बंद झालं तरी माहीत नाही मला काय भानगड की बंद झालं तरी परत वाजतच होता. मग राजेश जरा चिडले होते, मग मी आज मी अलाराम नव्हता लावला की आपोआपच जाग येईल म्हणून, पण तसं नाही झालं, नाहीच वाजला तो आणि सम्यकची स्कूलच बुडली. तो एक वेगळाच गिल्ट आज माझ्या मनात होता, त्यामुळं त्याचं एक टेन्शन होतं की आजचा दिवस त्याचा हे झाला. पण ठीक आहे, आता काय करणार, एक एक दिवस एकाच दिवस असं होतं. तोपर्यंत म्हटलं घरातला पसारा उचलून घेऊया, तो घरात आहे तर थोडंसं घरातलं आवरून त्याचा थोडंसं होमवर्क घेऊया, कारण आता नुसती स्कूल चालू झाली, अजून असं प्रॉपर नाही आहे, पण तरी पण असं वाटतं ना एखाद दिवस पण मिस नको व्हायला. पण आता होतं एखाद दिवशी, आता काय करणार, आपण पण माणूस आहोत. तर मग त्याला म्हटलं जरा घरातलं आवरायला मला मदत कर, आणि मी पण जरा आवरून घेतलं पटपट. खरं तर आता जयंती आली, घरातली साफसफाई तयारी वगैरे त्याचं सगळं काम आहे, थोडंसं फराळाचं करायचं आहे, पण आता बघू कसं कसं जुळतं आहे. म्हटलं एक एक तरी करून घेऊया जरा पसारा वगैरे आवरून, तोपर्यंत मी आवरून घेतलं. आणि स्वयंपाकाचं तर आवरलंच होतं, आज दुपारी काय जेवणाचं वगैरे टेन्शन नव्हतं, थोडेसे व्हिडिओ वगैरे शूट करायचे होते, ते बरं म्हटलं दुपारी करू, थोडा वेळ मिळेल तेव्हा. सम्यकचा मध्येच गोळावाला आला होता आणि त्याला गोळा खायचा होता, पण तुम्हाला माहिती आहे ना आता बाहेरचं आईस्क्रीम किंवा गोळा इतकं प्रचंड ऊन वाढले आणि ते प-, कसलं पाणी वापरतात, कसला बर्फ वापरतात आपल्याला काहीच माहीत नाही, आणि उगीच आजाराला निमंत्रण नको म्हणून मग त्याला समजवलं मी की नको बाळा, हे आईस्क्रीम वगैरे आपण घरी करूया. मग त्याला मी प्रॉमिस केलं आहे की मी त्याला घरी आईस्क्रीम करून देणार आहे, तर लवकरच मी तो ते पण शूट टाकेन, व्हिडिओ टाकेन यूट्यूबला, तुम्ही नक्की जाऊन चेक करायचा हां. आणि त्याचं तरी त्याचं मनच भरत नव्हतं, त्याला चाललंच होतं. तोपर्यंत सार्थक झोपला, राजेशना डब्बा दिला होता, ते ऑफिसला गेले आणि तोपर्यंत सार्थक झोपला छान. तो झोपला ना की माझ्या कामाला असं छान स्पीड येतं आणि मला पटापट पटापट कामं करायची म्हणजे इच्छा होते, होतात पटपट. मी बाकीची सगळी पण कामं करून घेतली, तोपर्यंत माझं पार्सल आलं आहे आणि मी तुम्हाला दाखवते काय आलं आहे. आता माहीत नाही मला कसं असेल, पण मी खूप एक्सायटेड होते. तर मी एक छान अशी व्हाईट साडी मागवली होती आणि ह्याचं मटेरियल आहे ना ते महेश्वरीमधलं आहे, त्यामुळे त्याचा ऑफकोर्स ती साडी खूप सॉफ्ट आणि मस्त असते, तर याचं कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा आणि सबस्क्राईब.